नमस्कार, तर आज आपण बनवतोय महाराष्ट्रीयन स्टाईल एकदम झणझणीत अशी शेवची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी अर्धी वाटी सुकं खोबरं मी घेतलेलं आहे, किसून हे खोबरं मी घेतलेलं आहे आणि हे आपल्याला छान कलर बदलेपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. हे पहा, खोबरं भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया आणि यामध्ये आता आपण चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, तसेच आलं, लसूण आणि दोन लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदाही आपला छान परतून झालेला आहे. आता हे मी काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता हे वाटण आपण काढून घेतलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तसेच याबरोबर आपण जे खोबरं भाजून घेतलेलं होतं तेही घालूया आणि यामध्येच आपल्याला एक छोट्या आकाराचं टोमॅटोही घालून घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला मिक्सरला छान पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजीसाठीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी एका कढईमध्ये तीन मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्तच वापरायचं. त्यामध्ये मी जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत. आता हे वाटण आपल्याला छान दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. वाटण जितकं छान परतलं जाईल भाजी तितकीच टेस्टी होते. त्यामुळे छान दोन तीन मिनिट सलग आपण हा मसाला परतून घेणार आहोत.
चला तर मग आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये मी इथे हळद, लाल तिखट, धने पावडर आणि कांदा लसूण मसाला घालणार आहे. ही भाजी थोडी झणझणीत असते, त्यामुळे मसाला मी थोडा जास्त वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ मी इथे घातलेलं आहे. आणि हा मसाला आपल्याला चार ते पाच मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी गरम मसाला घालणार आहे आणि तोही आपण छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. शेव घातल्यानंतर ही भाजी थोडी घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पातळच रस्सा आपल्याला करायचा आहे. ते मिक्स करून घेऊया. आता पाणी घालून झाल्यानंतर ही भाजी आपल्याला छान पाच ते सात मिनिट उकळून घ्यायची आहे मध्यम आचेवर गॅस ठेवून. सात मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भाजी छान उकळलेली आहे आणि खूप छान तर्री आलेली आहे आपल्या भाजीला. तर आता यामध्ये आपण शेव घालून घेणार आहोत. इथे मी तिखट शेव वापरलेली आहे. तसेच कोथिंबीर घालून घेऊया. आणि भाजीत जर तुम्हाला मऊ शेव आवडत असेल तर शेव घातल्यानंतर पुन्हा एक मिनिट भाजी उकळून घ्या. आणि जर तुम्हाला थोडी कडक शेव आवडत असेल तर जेव्हा भाजी खायला घ्याल त्यावेळी शेव घाला. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आणि ही Shavbhaji चपाती, भाकरी, अगदी ब्रेडसोबतही खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तर एकदा नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.